नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर मुलीला निरोप देण्याचा क्षण हा प्रत्येक आई वडिलांसाठी अत्यंत भावनिक असतो. ज्या मुलीला लहानाचे मोठे केले, तिला प्रेमाने वाढवले, तिच्या सुख दुःखाची काळजी घेतली, तिला दुसऱ्या घरी पाठवणं किती वेदनादायी असतं हे फक्त आई वडीलच जाणू शकतात. आज आम्ही तुमच्यासाठी असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ घेऊन आलो आहोत, जो पाहून तुमचेही डोळे पाणावतील. पण या व्हिडिओमध्ये एक अनोखा ट्विस्ट आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरही हसू उमटेल. काय आहे या व्हिडिओत? व्हिडिओमध्ये लग्नानंतरचा निरोपाचा क्षण दिसतो, पण येथे आई आपल्या मुलीऐवजी जावयाला मिठी मारून रडते. हा क्षण पाहून नवरदेवही भावूक होतो. एकीकडे सासूबाईंचा हात धरून तर दुसरीकडे पत्नीला जवळ घेऊन तो दोघांनाही सांत्वन करतो. यानंतर नवरी एक एक करून सर्वांना भेटते, पण जसेच तिने आपल्या धाकट्या भावाला मिठी मारली, त्याने तिच्या कानात काहीतरी कुजबूज केली आणि काही क्षणांपूर्वी रडणारी नवरी अचानक हसू लागली. हा हृदयस्पर्शी आणि गोड क्षण पाहून संपूर्ण कुटुंबाचं वातावरण बदलून जातं. हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाच्या मनाला भिडतो आणि अश्रूच्या सोबत एक गोड हसूही देऊन जातो. सोशल मीडियावर तुफान व्हायरल. हा व्हिडिओ @gavrantarka या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तो लाखो लोकांनी पाहिला आहे आणि यावर हजारो भावूक आणि प्रेमळ कमेंट्स आल्या आहेत. आई आणि जावयाचं हे नातं किती सुंदर आहे. रडताना हसवणारं लग्न म्हणजे खरंच जिव्हाळ्याचं कुटुंब. धाकट्या भावाने काय कुजबूज केलं असेल, आता ते ऐकायला मिळालं असतं तर. अशाच हृदयस्पर्शी आणि व्हायरल व्हिडिओंसाठी SAS viral चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.